सरळ व्याजावरचा खूपच छान प्रश्न आहे. बघा आता काय म्हटलं याच्यात, जर चौदा वर्षात ठराविक साध्या व्याजदराने गुंतवलेले पैसे सात पट होतात. मला सांगा, जेव्हा एक अमाऊंट सात पट होते याचा अर्थ काय? आपण दिले शंभर रुपये, आपल्याला एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे परत मिळतात सातशे रुपये. म्हणजे एक्स्ट्रा किती मिळाले तर सहा एक्स्ट्रा मिळाले. म्हणजे जेव्हा आपण सात पट होतात तेव्हा आपल्याला सहा एक्स्ट्रा मिळतात. म्हणजे जेवढे पैसे गुंतवलेत, शंभर गुंतवलेत, सहाशे रुपये एक्स्ट्रा मिळतात, हा त्याचा अर्थ झाला. म्हणजे चौदा वर्षात सहा आपल्याला एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे प्लस सहा आपल्याला किती वर्षात मिळतात तर चौदा वर्षात. मला सांगा प्लस वन प्लस वन किती वर्षात मिळेल आपल्याला? हे सहा खाली जाणार, म्हणजेच चौदा भागिले सहा वर्षात आपल्याला एक्स्ट्रा वन व्याज मिळेल. लक्षात घ्या काय सांगतोय मी. विचारले काय तर त्याच दराने अठरा पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? आता अठरा पट होणार आहेत, म्हणजे शंभर रुपये दिले अठराशे परत मिळणार. एक्स्ट्रा किती मिळतात? एक्स्ट्रा सतराशे मिळतात ना, म्हणजे सतरा व्याज एक्स्ट्रा मिळतंय. याचा अर्थ मला आता प्लस सतरा काढायचा आहे अठरा पट घेण्यासाठी. प्लस सतरा किती वर्षात होईल? जर प्लस वन चौदा छेद सहा वर्षात होतं तर प्लस सतरा चौदा छेद सहा गुणिले सतरा वर्षात होणार. भाग लावूया आपण. इथे बेत्रिक सहा, इथे बेसाती चौदा, सतरा गुणिले सात ते येतात एकशे एकोणीस भागिले तीन, म्हणजेच तीन चोक बारा ना, एकशे वीस पेक्षा थोडंसं कमी आहे. एकशे वीस असतं तर चाळीस उत्तर आलं असतं, एकशे वीस पेक्षा थोडंसं कमी म्हणजे चाळीस पेक्षा थोडंसं कमी उत्तर येतं. इथे बघा ऑप्शन मध्ये option number B thirty nine point six seven आहे की नाही सिंपल सांगा. अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे असतात, म्हणून याच्यासाठी कॉन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. आणि अशाच कॉन्सेप्ट पूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you so much for watching.